असं कोण बसतं का आत्याच्या काकाला?
बघा आमची शिवानी कसली भारी बसली आहे का.
माकडावानी.
हा बारक माकडच आहे आमचं ही, बारकुल कुकुल.
<laughs> हे
आणि एक बाका माकड आज झोपलंय बारक.
ही मोठं माकड आहे,
हा ही जरा त्यातल्या त्यात मोठा आहे आणि ती जरा बारकुळ आहे.
खुशीपेक्षा मोठी.
हा खुशीपेक्षा मोठा आहे.
खुशीचं माप खाली आली
हा
आणि खुशी तिखट खाऊन खाऊन मोठी होते. मी पण तिखट खाऊन खाऊन मोठी व्हायली.
होय बर
हम्म ना माझं जुट्टा घालून वेणी घालून केस वाढू केस पण वाढायला लागली ती.
होय बर बर.
हम्म
शिवानी आमची लय लाडकी आहे की नाही.
आम्हाला येत नाही घेत नाही.
बघा आमची शिवानी कशी माकडावर चिटकून बसली मला.
बघा की हक हक कशी चिटकून बसले.
हा माकड आहे ती.
ए, तुला नाही येणार.
ए तुला नाही का
का का हट.
हट.
ए
शिवानीची शिवानी शिवानी शिवानीची कोण आहे ग मी?
तिकडं. ए होय
शिवानीची शिवानीची कोण आहे माहित नाही आम्हाला,
शिवानीची कोण आहे?
आत्या.
माहित नाही.
आत्या.
आत्या हाय आत्या
ए नाही गे,
आणि मी तुझी कोण आहे?
आहे का नाही?
माझी मावशी आहे. जा तू, उतर उतर रे.
होय शिवानी, मी तुझी कोण आहे?
उतर पटकन.
तू माझी
माहित नाही. वहिनी.
वहिनी वहिनी वहिनी.
वहिनी.
वहिनी. हे बाजूला.
मी कोण आहे?
तू दीदी
वहिनी आहे ती बी वहिनी.
आणि दोन वेळाने.
हा
हा आत्या, आम्ही आत्याची पोरी आहोत. इनी आत्याची आणि रुपाची मी.
हा एक मोठी आणि एक बारकी.
एक बारकी, अशी बारकी,
मी मोठी आणि बारकी आहे.
हा
अशी बारकी.
आणि ह्या दोघींपेक्षा बारकी आणि खुशी तर ह्या तिघांपेक्षा बारकी.
हा
हम्म आणि तिकडं हे माकडाची टाकलंय आणि आईचं आपलं काम चालू आहे का टीव्ही बघा तिथं
हा
<laughs>
खिडकीतनं टीव्ही बघती खिडकीतनं.
वा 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 बेट्या मोच कर दी.
हा हा काय म्हणली मला काय कळलं नाही बाबा.
वा बेट्या वा मोच कर दी.
<laughs> हम्म आणि हे माकाड बसलंय माझ्या काकला.
मी गाडीवर बसली होती, तुम्ही मोबाईलवर बोलत होता तर मी तुम्हाला धरून बसली होती.
हा
तुम्ही गेला का तुम्हाला धरून आली.
होय माकडा चल की रे माकडा चल की रे.
हा. चला की मग तुम्ही तर
हा ए तुझं माकड कसं बसतंय चिटकून बघ मला हाय का
बेडवर बसा.
ते बघ. आणि शिवानी कुठं चालली ग एवढी नटून तू?
कुठे चालली म्हणजे देवाला चालली.
कुठल्या देवाला चालली या?
तिथल्या.
इथल्या कुठल्या? तुमचं कुठलं देव आहे इथला गावातला? मोहळा चाललो म्हणा आम्ही नागांदा या मंदिरात.
हा कुठं?
ए तू पण चालली का?
हे टाकूया. जाणार की.
ए टकलू तू पण चालला वय र?
ती पण चालले. बघू तोंडात काय.
काय आहे बघू.
चॉकलेट.
बर ए बया
हा
लय छान नटली.
मी सांगितलं
आत्या आणि नटायच्या त्या.
कुणा कुणाची कमेंट आली लगेच? कुणा कुणाची कमेंट आली?
माझी चाली असणार.
होय.
माझी चाली असणार आहे.
हा.
माझी, तुमची नाही.
तुझं काय म्हणणं आहे ग?
माझं बाय.
मी नटली.
पॉप पण घातलाय.
मोठा घातलाय.
आणि मला पॉप आणि मला पॉप.
पॉप मेकर घातलाय.
काय घातलंय त्यात?
Pop maker.
असं आहे व्हय, आम्हाला माहितीच नव्हतं बाया.
आपलं काय माहित असलं लेकरन बिकर तसलं काय नाही बाया आम्हाला.
आम्हाला तर काय माहिती नाही बाबा तसलं पप मेकर आणि कसलं मेकर.
माझा तर पॉप मेकर फाटला.
त्याला ठिगाळ लाव म्हणाव. ए शिवानी, त्याला ठिगाळ लाव म्हणाव. खुशा, तुझा बघू पप मेकर कुठं आहे?
ती पण मोठा.
कुठं आहे तुझा बघू? टकलूच आहे रे बाबा ह्याचा.
मोठा पेपर.
पप मेकर बघा कसलं भारी आणि पप किती छान घातलाय आमच्या शिवानीनं आणि आमचा टकलू.
पण पॉपच्या आतमध्ये घातलाय पॉप मेकर.
होय, बर बर, चला आपल्याला देवाला जायचं या.
हम्म. हम्म. त्याला पॉप मेकर आतमध्ये ठेवल्यावर चपट होतंय, परत असं पुढे नेल्यावर मोठं होतंय.
बाया बाया. ए, ती बघ हुकू हुकू मुकू एक करायली हुकू.
हगी ही पण माझी दिदी आली.
ह्या बाबा हुकू मुकू एक्का कसलं गाणं आहे?
अरे शिवानी केस.
कसलं गाणं आहे? मी लावू का गाणं? तुम्ही तिघी जणी करता का?
हा.
हा, बरं बरं, चला आपण गाणं करून घेऊया.
होय होय होय.
हा, चला.
हं, चला अजून मामा वरडल म्हणेल बसल्या ह्या आ, तयारी करत चालता का नाही पटकी ना?
चला चला, मामी मी करणार आहे, चला.
तू कसं होते?
तर चला.
असं असं.